नगर परिषद निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले असून मोर्चे बांधणीला वेग आलाय. Yavatmal नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदावर भाजपनं दावा केलाय. शिवसेनेसोबत महायुतीसाठी बोलणी केली जात आहे. नगराध्यक्षपदाचा उमेदवार मुंबईत ठरणार आहे. महायुती न झाल्यास भाजप एकला चलोरेची भूमिका घेईल असं भाजपचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे.
Yavatmal जिल्ह्यात होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीकरता भारतीय जनता पार्टी पूर्णपणे सज्ज आहे. महायुतीच्या संबंधात शिवसेना आणि राष्ट्रवादी या पक्षासोबत बोलणीसुद्धा सुरू आहे. मला आशा आहे की ही बोलणी फळास जाईल आणि 100% भारतीय जनता पार्टीची पूर्ण Yavatmal जिल्ह्यामध्ये महायुती म्हणून आम्ही ते इलेक्शन लढू. परंतु येनकेन प्रकारे जर इलेक्शनमध्ये महायुतीसोबत अलायन्स होऊ शकलो नाही तरीसुद्धा भारतीय जनता पार्टी संपूर्ण सीटा स्वबळावर, स्वतःच्या ताकदीवर लढण्यासाठी तत्पर आणि तयार आहे. भारतीय जनता पार्टीची निवडणुकीची तयारी पूर्ण झालेली आहे. तसं तर भारतीय जनता पार्टीला निवडणुकीसाठी वेगळी तयारी करायची गरज नाही, कारण पक्ष पाचही वर्ष पूर्णपणे जमिनीवर आणि जनतेमध्ये राहून तयारी करीत असतो, त्यामुळे स्वतंत्र अशी तयारी करायची गरज नाही. याही उपर पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचं मजबूत संघटन Yavatmal जिल्ह्यातलं या इलेक्शनला सामोरे जाण्यासाठी आणि 100% निवडणुकीमध्ये विजय संपादन करण्यासाठी सज्ज झाले आहे.